ठरलं तर मग या मालिकेच्या 14 मेच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाचा सगळा पडदा सुभेदार आणि किल्लेदार यांच्यासमोर फाश झालेला आहे. अगदी कल्पना, प्रताप आणि अश्विन या तिघांनीही अर्जुनची साथ देत आता प्रियाला पूर्णपणे एक्सपोज केलंय आणि त्याच वेळेला प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आलाय. तिने प्रतापला सुद्धा उलटं बोलायला कमी नाही केलेलं आहे आणि हा खरा चेहरा ज्या वेळेला समोर आलाय तेव्हा अश्विन चांगलाच हादरलाय. अर्जुनने सगळ्यांचे, सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांचे, रविराजांसकट सगळ्यांचे डोळे कसे उघडलेत, प्रियाचा सगळा पर्दाफाश कसा केलाय सगळं पाहू. अर्जुन कोर्टामध्ये त्याचं स्टेटमेंट देतो आणि अर्जुन सांगतो, या सगळ्या सिच्युएशनमध्ये हा मेसेज तन्वी किल्लेदार यांनी केल्याची शक्यता निर्माण होत आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, या सगळ्याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे? यावरती अर्जुन सांगतो, मग 2 तास खुनाच्या रात्री साक्षी त्या ठिकाणी नव्हती याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे? म्हणजे कसं आहे, तो पुरावा मिळवण्यासाठी तुम्ही ज्याप्रमाणे वेळ घेतलात ना त्याचप्रमाणे मलासुद्धा वेळ मिळावा ही कोर्टाला विनंती आहे. तन्वी आणि साक्षी या दोघींनी मिळून खुनाचा प्लॅन केला होता. साक्षीने खून केला आणि तन्वीने तिला या सगळ्यामध्ये वाचवण्यासाठी मदत केली. हे सगळं असंच घडलंय. पण या सगळ्यासाठी जर का पुरावे हवे असतील तर मला कोर्टाने थोडाफार वेळ द्यावा आणि यासाठी हे पुरावे देण्यासाठी कोर्टाने मला पुढची हिअरिंग द्यावी असं म्हणत अर्जुनने कोर्टाकडे पुरावे सादर करण्यासाठी वेळ मागितलेला असतो आणि दामिनी पूर्णपणे गडबडते. इकडे अर्जुनची मागणी कोर्ट मान्य करतं आणि कोर्ट अर्जुनची मागणी मान्य करत अर्जुन सुभेदार यांनी आत्तापर्यंत जे काही पुरावे सादर केलेत त्याच्यावरून मधुभाऊंनी खून केलाय का याच्यावरती शंकाच निर्माण होते. मग त्या रात्री मेसेज कोणी केला होता? अनेक प्रश्न, शंका कुशंका उपस्थित होत आहेत आणि या शंका कुशंकांची अगदी योग्य रीतीने माहिती काढण्यासाठी किंवा पुरावे मिळण्यासाठी कोर्ट पुढची तारीख देत आहे असं म्हणत कोर्टाने अर्जुनची आता इकडे मागणी मान्य केलेली असते आणि पुढची तारीख त्याला दिलेली असते. अर्जुनने जवळजवळ केस जिंकलेलीच असते. एखाद्या हिअरिंगमध्ये अर्जुनने एखादा पुरावा सादर केला की संपलं हे दामिनीला समजलेलं असतं आणि त्यामुळे दामिनीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. कोर्टाचं कामकाज तहकूब करण्यात येतं आणि त्याच वेळेला जज साहेब रजा घेतात आणि त्यावेळेला मग आता इकडे दामिनीला मुद्दाम चिडवत अर्जुन सांगायला लागतो, मागच्या वेळेला तुम्ही म्हटला होतात की तुमचं कॉन्फिडन्स जरा कमी पडतोय, पण आत्ता आत्ता काय म्हणाल दामिनी देशमुख, तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स जरा जास्त झालाय नाही का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, हे बघ तुला काय वाटतं, आजचा ही केस म्हणजे तू जिंकलास का? अजून हिअरिंग आहे. यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे, तुम्ही खोटे साक्षी पुरावे हे गोळा करून कोर्टाला 2 हिअरिंगमध्ये तुमची केस गुंडाळता, पण ही केस 2 वर्ष चालले, कारण या सगळ्यामध्ये आमची बाजू सत्याची आहे. सत्य मिळायला जरी म्हणजे सत्याला न्याय मिळायला जरी उशीर होत असला तरी सत्याला न्याय हा मिळतोच आणि आमची बाजू सत्याची असल्याकारणाने आम्हाला न्याय मिळणार 100%. असं म्हणत अर्जुनने दामिनीला चांगलं चितपट केलेलं असतं आणि दामिनी या सगळ्यामध्ये तोंडावरती आपटले असते, पण गिरे तो भी टांगू पर या ह्याच्याप्रमाणे दामिनी तोंडावरती हसू आणि या सगळ्यामध्ये आता अर्जुनला तरीसुद्धा हे सगळं बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावरती दामिनी सांगत असते, बघूया ना पुढल्या हिअरिंगला काय होईल ते. यावरती अर्जुन म्हणतो, या हिअरिंगपेक्षा चूक घाणेरडी अवस्था तुमची पुढल्या हिअरिंगला होणार आहे. आणि यावरती सायली म्हणते, हो, कारण पुढल्या हिअरिंगला आम्ही जिंकणार. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दामिनी निघून जाते. मग महिपत शिकरेला या सगळ्यामध्ये आता अर्जुन म्हणतो, काय महिपत शिकरे, तुम्हाला काही बोलायचंच नाही आहे का? महिपत म्हणतो, कसं आहे ना, माझ्याकडे बोलायला खूप काही आहे, पण या सगळ्यामध्ये आमच्या दामिनी देशमुख यांनी सांगितलेलं आहे की वायफळ गरज नसताना बोलायचं नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, हो हो, तुम्ही दामिनी देशमुख यांचंच ऐका. कसं आहे ना, प्रियाने सुद्धा त्यांचा सल्ला घेऊन सगळं काही केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा त्यांचाच सल्ला घ्या आणि तेच तुमचे योग्य ठरणार आहे. यावरती साक्षी म्हणते, अण्णा, या लोकांच्या नादी लागण्यात काहीच अर्थ नाही आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता इकडून चला बरं. यावरती महिपत म्हणतो, हो हो, या सगळ्यांच्या नादी लागण्याचा खरंच काही अर्थ नाही आहे, आत्ताच्या आत्ता आपण इकडून निघून जाऊया. असं म्हणत एक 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 जण काढता पाय घेत असतं. सगळ्यात पहिले दामिनी जाते. दामिनी गेल्यानंतर त्यानंतर मग महिपत आणि साक्षी निघतात. इकडे तोपर्यंत रविराज खूप चिडलेले असतात आणि प्रिया आता रविराजांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. बाबा बाबा ऐका ना, असं म्हणत ती रविराजांना ज्या वेळेला बोलत असते त्यावेळेला रविराज म्हणतात, तन्वी शांत बस. यावरती आता अश्विन म्हणतो, तन्वी थांब जरा, काकांना वेळ दे. जे काही घडलंय ना त्यानंतर आम्हाला सगळ्यांनाच खरं तर सावरण्यासाठी वेळ पाहिजे आहे. तू जे काही आज वागलीस ना त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच धक्का बसलाय. रविराज म्हणतात, आत्ताच्या आत्ता तुम्ही सगळ्यांनी माझ्या घरी यायचं आहे, मला तन्वी तुझ्याशी बोलायचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी आत्ताच्या आत्ता घरी चला. यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, अश्विन अरे आपल्याला घरी जायला पाहिजे ना, घरी सगळेजण आपली वाट पाहत असतील ना. यावरती रविराज म्हणतात, मी तुम्हाला सांगितले ना की आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत घरी यायचं आहे म्हणून मला काही महत्त्वाच्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. त्यावरती अश्विन म्हणतो, हो, जर रविराज काका म्हणतायत ना की घरी जायचं आहे आपण, तर आपण घरी जायचं आहे 100%, आत्ताच्या आत्ता चल. असं म्हणत आता इकडे अश्विनसुद्धा सगळे प्रियाकडून माहिती काढून घेण्यासाठी उत्सुक असतो आणि म्हणून तो सुद्धा घरी जाण्यासाठी निघतो. यावरती प्रिया म्हणते, अश्विन अरे तू कशाला येतोयस, तू नको येऊस ना, आम्ही या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर जाऊन मी येते घरी. यावरती अश्विन म्हणतो, मला सुद्धा काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत आणि त्यामुळे मी सुद्धा घरी येणार म्हणजे येणार, असं म्हण अश्विन या सगळ्यामध्ये आता चांगला चिडलेला असतो आणि तो प्रियाला चांगलाच फटकारत सुद्धा असतो. हे सगळं चालू असताना प्रियाकडे आता कोणताही उपाय नसतो. प्रिया या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता लगेचच म्हणजे पूर्ण अडकलेली असते आणि तिला माहिती असतं काहीही झालं तरी आता आपल्याला कितीही खोटं बोललं तरी चालणार नाही. इकडे तोपर्यंत मधुभाऊ अर्जुनचं कौतुक करत असतात आणि अर्जुनचं कौतुक करत असताना मधुभाऊ म्हणतात, खरंच जावई बापू, तुम्ही आज जे काही कोर्टामध्ये केलंत ना, मला तुमच्यावरती ठाम विश्वास होता. काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या केसमध्ये आता चांगलीच कलाटणी दिलीत. यावरती सायली सांगते, मधुभाऊ तुम्हाला दरवेळेला माझ्यापेक्षा तुमच्या जावयांचंच कौतुक नाही का? यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं तू आणि जावई बापू काही वेगळे आहात का? तुम्ही दोघंजण एकच तर आहात ना. तुझं कौतुक केलं काय, त्यांचं कौतुक केलं काय, सगळं सगळं अगदी एकच आहे, त्याची काळजी तू करू नकोस, असं म्हणत मधुभाऊ दोघांना सुद्धा या सगळ्यामध्ये आता बोलत असताना कुसुम सांगते, आता प्रिया अडकेल ना, म्हणजे प्रिया या सगळ्यामध्ये आता तिला शिक्षा मिळेल ना? अर्जुन म्हणतो, 100% तिच्या जाळ्यात ती अडकत चाललेली आहे आणि आता एखाद दुसरी हिअरिंग झालं, प्रियाचा खेळ खतम, असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता कुसुमला धीर देत असतो. आणि आता मधुभाऊ सांगत असतात, खरंच माझा तुमच्यावरती ठाम ठाम विश्वास आहे जावई बापू, असं म्हणत मधुभाऊ आता इकडे अर्जुनचं कौतुक करता थकत नसतात. आणि त्यानंतर मग आता अर्जुन सांगतो, आता ना आता सत्याची जीत होणार आहे. एक एक करत ज्याप्रमाणे हिची सगळी भांडी फोडलीत ना, त्याचप्रमाणे सगळ्यांच्या समोर आता तिला एक्सपोज केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत अर्जुनने आता विडा उचललेला असतो. आणि तोपर्यंत इकडे आता चिडलेला महिपत दामिनीच्या घरी तर प्रियाला घेऊन रविराज आपल्या घरी आलेले असतात. आणि प्रिया सांगत असते, मी खरं तर खूप घाबरली होते आणि म्हणून तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, माझ्यावरती विश्वास ठेवा. यावरती रविराज म्हणतात, तुझ्यावरती विश्वास ठेवण्याचाच मी प्रयत्न करत आहे, म्हणजे तुझ्यावरती विश्वास ठेवावा असं मला मनापासून वाटतंय, पण या सगळ्यामध्ये आता तुझ्यावरती किती विश्वास ठेवावा हे मात्र मला काही कळत नाहीये. यावरती आता इकडे प्रतिमाला कळतच नसतं की नक्की काय झालंय. प्रतिमा म्हणते, काय झालंय, कोर्टामध्ये काही झालंय का? खरं सांगा ना मला, तुम्ही इतके सगळे सगळे का चिडलेले आहात, कोर्टात नक्की काय झालंय? त्यावरती मग आता प्रिया सांगते, खरं सांगू का बाबा, तर खरं तर आश्रमामध्ये कोणत्याही गोष्टीची मुभा अशी नव्हतीच मला आणि त्यामुळे मला फॅशन डिझायनिंग करायचं होतं. हे मी तुम्हाला याआधीसुद्धा सांगितलं ना की मला फॅशन डिझायनिंग करायचं होतं म्हणून. आणि त्याच वेळेला आश्रमामध्ये कोणीही या कारणासाठी पैसे द्यायला तयार नव्हतं. मग माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी काय करणार होते? मग मी साक्षीकडून चॅरिटी घेतली. यावरती रविराज म्हणतात, तू मुळातच तिच्याकडून पैसे घेतलेस हा मुद्दाच नाहीये, तू हे सगळं माझ्यापासून लपवून ठेवलंस ना, हा मुद्दा आहे. तुला विश्वासात घेऊन मला का नाही सांगावं असं वाटलं की तू या सगळ्यामध्ये आता साक्षीला आधीपासून ओळखतेस? यावरती अश्विन म्हणतो, हो, आणि तू मला सांगितलं होतंस तन्वी की हे सगळं घडल्यावरती आता तुला तिच्याबद्दल सिंपती वाटायला लागली. सिंपती वाटायला लागल्यावरती मग आता तू तिची मदत करायला लागलीस आणि म्हणून तू तिला आता योग्य पद्धतीने साक्ष देऊन सोडवण्याचा प्रयत्न करत होतीस. हे जर का तू मला म्हटलीस तर तुमची आधीपासूनची मैत्री आहे हे सत्य लपवून ठेवण्याचं खरंच काही कारण होतं का? असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते, मला वाटलंच होतं की ही गोष्ट समजल्यावरती माझ्यावरती कुणी कुणी विश्वास ठेवणार नाही. ही गोष्ट मला चांगलीच माहिती होती आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी ही गोष्ट लपवून ठेवली. यावरती रविराज म्हणतात, का तुला तुझ्या बापावरती सुद्धा विश्वास वाटला नाही का? यावरती प्रिया म्हणते, हीच तर माझी खूप मोठी चूक झाली की मी तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही. मला असं वाटलं की कोण माझ्यावरती विश्वास ठेवेल की मी खरंच या सगळ्यामध्ये आता साक्षी शिकरे हिला ओळखत होते म्हणून हे सगळं केलं नाही. अहो काय झालं, खरं तर तिने मला मदत केली आणि त्यानंतर तिने मला मदत केल्यानंतर तसा आमचा फारसा काही कॉन्टॅक्ट नव्हता, पण या सगळ्यामध्ये आता तिने मदत केल्यावरती ज्या वेळेला मला समजलं की हा म्हणजे मी प्रत्यक्ष खून होताना पाहिलं आणि त्या खुनाचा आरोप जर का तिच्यावरती येईल तर कधी काळी केलेली तिने मदत मला आठवली आणि म्हणून या सगळ्यामध्ये मी तिच्या बाजूने साक्ष देण्याचा प्रयत्न केला, पण कोर्टामध्ये मीच तोंडावरती पडले ना, कोर्टामध्ये मीच खोटी ठरले ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमन विचारायला लागते, भाऊजी म्हणजे आता तन्वीने कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली म्हणून तिला सुद्धा आता शिक्षा होणार का, तिला सुद्धा अटक होणार का? यावरती मग आता नागराज चिडतो, ए बावळट काय आहे, म्हणजे आता कोणीतरी खून केलाय आणि खून केलाय म्हणून आता त्याची मैत्रीण तन्वी आहे म्हणून तिला शिक्षा होणार का? काहीतरी वेड्यासारखं बडबडू नको. असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता इकडे प्रिया रडतच असते. मला माहिती होतं की हे सगळं कळल्यावरती कोणी विश्वास ठेवणार नाही आणि म्हणून म्हणून मला खोटं बोलावं लागलं. आत्तासुद्धा तुमच्या सगळ्यांच्या नजरेमध्ये मला जो अविश्वास दिसतोय ना, हा अविश्वास मला नको होता, हा अविश्वास मला दाखवायचा नव्हता किंवा हा अविश्वास मला पाहायचाच नव्हता तुमच्या चेहऱ्यामध्ये, म्हणून मी सगळं खोटं बोलले. असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रिया जे म्हणायला येईल ते खोटं बोलत असते, पण रविराज काही टसचे मस होत नाहीत. रविराज म्हणतात, खरंच आपली मुलगी खोटं बोलते हे मला आधीपासून वाटतच होतं, पण आज कोर्टात पुरावे सादर केल्यामुळे सगळ्या गोष्टी फुल अँड फायनल झालेल्या आहेत. तन्वी तन्वी खोटं बोलायची खरंच तुला काही गरज नव्हती. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे आता प्रिया हमसाहुमशी रडायला लागते. आणि खरं सांगू तर मला सुद्धा काही गरज वाटली नाही, पण मला हा अविश्वास नको होता म्हणून मी खोटं बोलले. प्रिया अजून धादांत खोटं बोलत असते आणि नागराज विचार करत असतो, हिची तर पार वाट लागली या प्रकरणामध्ये, ही अशी काही अडकले आणि या सगळ्याबरोबर आपण सुद्धा अडकलोय का, त्याला आता जरा जास्तच टेन्शन यायला लागतं.
हे सगळं होत असताना इकडे आता मधुभाऊ, अर्जुन, सायली हे तिघंजणं घरी येतात. ज्या वेळेला तिघंजणं घरी येतात त्यावेळेला मग आता इकडेच मधुभाऊ सांगायला लागतात, खरं सांगू का तर जावई बापू, आज मला खूप आनंद झालाय. या सगळ्यामध्ये आता सत्याची जीत झाली. बघितलं ना या तन्वीच्या विरोधात कसे पुरावे सापडले, हे प्रिया खोटारडी, साक्षी खोटारडी, सगळे सगळे पुरावे सापडलेत. यावरती तुम्ही कमाल केलीत. अर्जुन म्हणतो, नाही हं, कमाल माझ्या एकटीची नाही, हे सगळे पुरावे एक एक करत माझ्या बायकोने माझ्यापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि तिच्याशिवाय ही केस जिंकणं ही अशक्यप्राय गोष्ट आहे. यावरती सायली म्हणते, तुम्ही उगाचच माझं कौतुक करताय. अर्जुन म्हणतो, नाही, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही माझ्यासोबत होतात म्हणून हे सगळं घडलं, पण तुम्हाला काय वाटतंय, दामिनी इतकं सगळं घडल्यावर ती गप्प बसेल का? ती आता पेटून उठेल. ती पेटून उठून आता जिद्दीने काहीतरी नको ते पुरावे शोधण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्यावर ती कुरघोडी करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच कुरघोडीला आपल्याला सडेतोड उत्तर द्यायला पाहिजे आणि त्यासाठी आता आपण अजून सज्ज राहायला पाहिजे. सायली म्हणते, मला आत्मविश्वास आहे की काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही दामिनीला असा काही सणसणीत उत्तर द्याल ना आणि तिला असं चितपट कराल ना. अर्जुन म्हणतो, बघूया ती आता या सगळ्यामध्ये अजून नवीन काय पुरावे गोळा करते किंवा अजून नवीन काय आता कुरघोडी करण्याचा प्रयत्न करते ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तिघही जण आतमध्ये जायला निघतात आणि आता अर्जुनला तरीसुद्धा मनामध्ये खात्रीच असते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता म्हणजे ही दामिनी पेटून उठणार आणि पेटून उठून दामिनी या सगळ्यामध्ये अजूनही काहीतरी कुरघोडी करणार म्हणजे करणारच. या सगळ्या गोष्टी आता त्याला माहिती असतात. तोपर्यंत तिघंजणं घरामध्ये यायला निघतात. हे सगळं चालू असताना प्रियाला आता पूर्णपणे फैलावरती घेत रविराजांनी तिची आता चांगलीच चौकशी सुरू केलेली असते आणि ते सांगत असतात, अगं तू हे जे काही वागलीस ना त्यामुळे आज कोर्टामध्ये सगळं सत्य समोर आलंय आणि ही गोष्ट आता आम्हाला समजलेली आहे. बरं इतकंच नाही, खोट्यावरती खोटं, अनेक खोटं तू बोलत आलेली आहेस. यावरती प्रिया म्हणते, मला खरंच कळत नाहीये, माझं डोकं ना भंडावून झालंय. हे कोर्ट कचेऱ्या हे असं काही दिसलं ना की मला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतो आणि मला या सगळ्यामध्ये आता खूप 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 स्वतःला असं हे करावंसं वाटतं, मला खरंच जगावंसं वाटत नाही याच कारणासाठी. असं म्हणत प्रिया आता सांगायला लागते, तुम्ही मला सगळेजण डोळ्यामध्ये अविश्वास दाखवून बोलू नका. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता प्रिया रडायला लागते आणि बायकोचा बैल तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता दामिनीला धमकी देण्यासाठी आलेला असतो महिपत. महिपत सांगत असतो, काय दामिनी देशमुख, एक एक करत सगळे आता हे कोर्टात फुकट चाललेलं आहे वार तुमचे. यावर दामिनी म्हणते, गाडाभर माती तुम्ही खायची आणि ती उपसायची मी. अहो या सगळ्यामध्ये तुमची मुलगी चार चौघात तिला जाऊन पैसे देते, ही गोष्ट जर तुम्ही मला आधीच सांगितली असती तर मी काहीतरी तयारी केली असती ना.
तुम्ही काही सांगितलंच नाही. या गोष्टी माझ्यापासून लपवण्याच्या आहेत का? तुमची मुलगी पिक्चरची तिकीटं काढते आणि या गोष्टी मला आता सांगण्याची तुम्हाला गरजच वाटत नाही आहे का? मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये माझ्यापासून काहीही लपवून ठेवू नका. मी तुम्हाला सांगितलं होतं. यावरती मग आता इकडे लगेचच महिपत शिकरे पण चिडतो. सांगितलं होतं म्हणजे काय? आम्ही तुम्हाला मुद्दाम या सगळ्यामध्ये काही गोष्टी लपवल्यात का? असं काही नाही आहे. आम्ही कोणत्याही गोष्टी मुद्दाम लपवल्या नाही आहेत. आम्ही या सगळ्यामध्ये आता तुम्हाला जे काही आहे ते सांगितलं, एखादी दुसरी गोष्ट सांगायची राहिली गेली असेल. यावरती मग दामिनी चिडते, मग त्याचं मी काय करू? तुम्ही माती खा आणि मी ती माती सावरू. यावरती आता इकडे मोठा टेचा सांगायला लागतो महिपत, हो तुम्हाला ती माती सावरावीच लागेल, कारण तुम्हाला गाडाभर माती सावरण्यासाठी मी गाडाभर पैसे पण देतोय ना, त्यामुळे तुम्हाला हे करायलाच लागेल. दामिनी देशमुख, आत्तापर्यंत मी या सगळ्यामध्ये तुमचं म्हणणं ऐकत होतो, तुमच्यासमोर कमरेत वाकलेलो होतो, तुमच्यासमोर झुकून बोलत होतो, कारण तुम्ही माझ्या मुलीला वाचवणार होतात. आज जे काही घडलंय ना ते कोर्टात पुन्हा घडायला नको आहे. मी तुम्हाला ताकीद देतोय, ज्याप्रमाणे तुमच्याशी झुकून बोलून मी तुम्हाला रिस्पेक्ट देऊ शकतो ना, त्याचप्रमाणे जर का माझ्या मुलीला काही झालं ना तर मात्र या सगळ्यामध्ये मी. यावर दामिनी म्हणते, तुम्ही काय मला धमकी देताय? यावरती तो सांगतो, हो धमकी देताय. तुम्ही या प्रकरणात अडकलात चालेल, मी या प्रकरणात अडकलो चालेल, पण या प्रकरणात माझी लेक नाही अडकायला पाहिजे. तिची मानसिक अवस्था तुम्ही पाहिलीत ना, काहीही झालं तरीसुद्धा या प्रकरणामध्ये आता माझी मुलगी अडायला नको आहे, अजिबात ती अडकायला नको आहे आणि त्याची जबाबदारी तुमची. तुम्ही मला आत्तापर्यंत जे काही सांगितलं ते सगळं सगळं मी पाळलेलं आहे, पण यापुढे जर का तुम्ही आता माझ्या मुलीला वाचवण्यासाठी नकार दिलात तर गाठ माझ्याशी आहे. दामिनी म्हणते, तुम्ही हे माझ्या धमकी देताय ना, ही धमकी तुमच्याकडे ठेवायची. यावरती महिपत म्हणतो, ही फक्त धमकी नाहीये, जर काही यातलं काही घडलं तर मात्र. दामिनी म्हणते, बाद झालं, माझ्या नादी लागायचं नाहीये, मी माझ्या पद्धतीने केस लढती आहे. ही केस मी तुमच्यासाठी नाही जिंकणार आहे, ही केस मी माझ्या स्वतःसाठी जिंकणार आहे. यावरती मग आता महिपत म्हणतो, मग काय, तुमचंच वाक्य होतं ना की अर्जुन सुभेदारसारख्या नामचित वकिलाकडून जिंकायला तुम्हाला आवडेल आणि म्हणून तुम्ही ही केस घेताय, मग जर का हे सगळं आहे तर करून दाखवा ना. यावर दामिनी म्हणते, हो हा माझ्या इगोचा प्रश्न आहे, मी ही केस जिंकणारच आहे. अजूनही केस संपले का? महिपत म्हणतो, तेच सांगतोय मी, कुणाचाही काही प्रश्न असू दे, कुणासाठी ही केस जिंका, पण तुम्हाला ही केस जिंकायलाच पाहिजे म्हणजे पाहिजे. असं म्हणत महिपत आणि दामिनी यांच्यामध्ये आत्तापर्यंत असलेलं रिलेशन आता स्पॉईल होतं आणि महिपत जवळजवळ दामिनीला धमकी देत असतो आणि निघून जातो. दामिनीला हे जरा महिपतचं रूप म्हणजे थोडं वेगळंच वाटत असतं.
हे सगळं चालू असताना मग आता महिपत निघून जातो. दामिनी दीर्घ श्वास घेते आणि या सगळ्यामध्ये अजून आता काय करता येईल किंवा या सगळ्यामध्ये आता अजून आपल्याला कुठून पुरावे सापडून या अर्जुनला चितपट करता येईल याचा विचार करत असते. पण खरं तर तिच्या हातात काही लागत नसतं. इकडे कल्पना खूप उदास असते आणि काय हो, काय झालं असेल अजून आता हे केस असली ना की मला खूप टेन्शन येतं. आधीच तन्वीची हालत सकाळी किती खराब होती आपण पाहिलंय ना. यावरती मग प्रताप म्हणतो, तू इतकी काळजी करू नकोस, अगं फार काही झालेलं नाहीये. यावरती मग प्रतिमा सांगायला लागते, कल्पना सांगायला लागते, असं कसं? तितक्यात अर्जुन, सायली आणि मधुभाऊ आतमध्ये एंटर करतात आणि त्यावेळेला मग आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, काय रे, म्हणजे तन्वी आणि अश्विन कुठे आहे? यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा, मी ना माझ्या रूममध्ये आराम करतो आहे. असं म्हणत मधुभाऊ तिकडून निघून गेल्यावरती इकडे आता कल्पना सांगते, काय झालंय, कोर्टामध्ये काही घडलंय का? सांगा ना, कोर्टामध्ये काही झालंय का? यावरती अर्जुन म्हणतो, कोर्टामध्ये खूप काही झालेलं आहे. प्रताप म्हणतो, अर्जुन अरे सस्पेन्स नको ना करूस, सांग ना काय झालंय. त्यावरती अर्जुन म्हणतो, बसा, मी तुम्हाला सगळं सगळं सांगतो. असं म्हणत आता इकडे सायलीने बाहेर खरं तर अर्जुनला सांगितलेलं असतं की घरामध्ये हा विषय नको, पण अर्जुनला मात्र आता बाहेर कुणाकडून कळण्यापेक्षा आपणच सांगितलेलं बरं असं वाटल्यामुळे तो आता सगळं सांगायला लागतो. कल्पना म्हणते, अरे काय झालंय? मग अर्जुन सांगायला लागतो, थोडा मॅटर सिरियस आहे. आणि मग त्याच वेळेला प्रियाचं सगळं भांडेफोड अर्जुन करतो. कशी प्रिया महिपतची माणूस आहे, कशी ती साक्षीकडून पैसे घेत होती, कसं तिने खोटं बोललंय मानसोपचार, तिचं कसं काय वागणं खोटं आहे हे सांगितलंय. हे सगळं सगळं ज्या वेळेला अर्जुन सांगतो, कल्पना आणि प्रताप यांच्या पायाखालची जमीनच हादरते. आणि या सगळ्यामध्ये आधीपासून प्रतापला साधारण अंदाज असतो की तन्वी खोटं बोलते, पण आता तर कोर्टामध्ये सिद्ध झालेलं असल्या कारणाने कल्पनाचे सुद्धा आता डोळे उघडतात. बरं, इतकं सगळं होऊन आता अर्जुन काही थांबत नाही. अर्जुन तिला एक्सपोज करण्याचे सगळे सगळे आता पुढचे मार्गसुद्धा अवलंबणार असतो. इकडे आता सायली सांगत असते, तुम्ही ज्या वेळेला बायको असं म्हणता ना त्यावेळेला मला खूप आनंद होतो. यावरती अर्जुन सांगतो, कसं आहे, कॉन्ट्रॅक्ट वाईफ ते क्यूट वाईफपर्यंत आपण इकडे आलोय, तर मिसेस सायलीपासून बायकोपर्यंतचा प्रवास नक्कीच मी करणार. इकडे तोपर्यंत प्रिया सांगत असते, ह्या अर्जुनने कोर्टामध्ये मला आता खोटं ठरवलंय आणि त्याला मला ना माझं हे सेलिब्रेशन करताय का त्याचं तुम्ही, असं म्हणत सायलीच्या हातामधलं ताट ती उडवते. मग प्रताप चिडतो आणि तन्वी काय चाललंय तुझं, तू इतकी चिडचिड करू नकोस. यावरती अर्जुन सांगतो, कसं आहे, कोर्टात हिचं खोटं भिंग फुटलंय ना आणि त्यामुळे चिडचिड करण्याचा काही अर्थ नाहीये, तुझं सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आलेलं आहे, असं म्हणत अर्जुन तिला एक्सपोज